Hello, good morning. तर सकाळी सकाळी कामाला सुरुवात केलेली आहे आणि कस्टमरला नाही म्हटलेलं आहे मी, तरी पण कस्टमरने खूप सारे ब्लाऊज जे आहेत ते आणून टाकलेले आहेत. तर बघा, एवढ्या एका दिवसामध्ये 10 ब्लाऊज जे आहेत ते आलेले आहेत. तुम्हाला तर माहिती, घरात आमच्या दोन दोन बाळं आहेत आणि यांनी जे आहे ते 1.5 वर्षापासून माझ्याकडे ब्लाऊज टाकलेले नव्हते. आत्ता माझा फोन नंबर मिळवून त्यांनी ब्लाऊज आणलेले आहेत आणि कॉलेजच्या मॅडम आहेत दीपाली मॅम, त्यांनी पण टाकलेले आहेत. ह्या आहेत गायकवाड मॅडम, तर त्यांचेही ब्लाऊज आहेत आपल्याकडे विद्याताईंचे. तर हा पण वारली प्रिंटचा ब्लाऊज आहे आणि या ब्लाऊजचा सध्या खूप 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 ट्रेड चालू आहे. तर हा ब्लाऊज कुठल्याही साडीवरती होतो. तर एक एक करून यांनी आणि सगळे ब्लाऊज जे आहेत ते थोडेसे वेगळे सांगितलेले आहेत डिझायनर स्लीव्जमध्ये. तर मला जर का वेळ मिळाला ना तर मी तुम्हाला ह्याचं डिझाईन जे आहे ते थोडंफार प्रमाणात शेअर करणार आहे. तर बघा, आणि अगदी मस्त अशा सुळसुळीत साड्या आहेत डेली यूजमध्ये, थोड्याशा भारीमध्ये. तर ही जी आहे ना पर्पल कलरची, माझ्याकडे सेम तशी साडी आहे आणि वारली प्रिंट तर विचारूच नका, मला खूप आवडलेला हा पीस आणि मी पण हा ब्लाऊज जो आहे तो घेणार आहे थोडासा वेगळ्या डिझाईनमध्ये जर का मिळाला तर. त्याच्यानंतर हा जो आहे ना हा माझा ब्लाऊज आहे. तर उद्या मी ही साडी घालणार आहे. तर ह्या ब्लाऊजची कटिंगसुद्धा मी आत्ता करणार आहे. लाँग स्लीव्ज कशी दिसते बघायचं आहे. तर उद्या आहे माझे जावई आणि माझी मुलगी. तर जावई पंकज आणि माझी मुलगी शुभदा यांच्या हॉस्पिटलचं नवीन जागेमध्ये स्थलांतर होणार आहे आणि खूप मोठा हॉस्पिटलचा शुभारंभ त्यांनी केलेला आहे. तर इथे कस्टमरच्यासुद्धा साड्या ज्या आहेत त्या मला करून द्यायच्या आहेत. आमच्या नातेवाईकांचे पण ब्लाऊज असतात, शिवाय भाऊबंदांचे ब्लाऊज असतात आणि कस्टमर आपले वेगळे. तर भाऊबंद किंवा नातेवाईक असले ना किंवा मैत्रिणी असले ना डायरेक्ट येऊन बसणार आणि खूप हक्काने की आत्ता लगेचच ब्लाऊज कट करा, साडी बाजूला करा, माझ्यासमोरच कटिंग करा, असं पण कधी कधी होतं मैत्रिणींना. तर हा आलेला होता तो होता माझा मुलगा, त्याची ओळख करून देते, शुभम नाव आहे त्याचं आणि गणेश म्हणतो आम्ही त्याला. तर त्यांनी झाडं केलेले होते ऑनलाईन बुकिंग आणि फणसचं झाड आलेलं होतं. आणि काय होतं की ते झाड आहे ना आतमध्ये वाढून गेल्यानंतर त्याचा शेंडा जो आहे तो वाढल्यामुळे कधी कधी तुटून पण जातो. असे 2 झाडं आमच्याकडून तुटलेले आहेत ऑनलाईन आलेले. आता बघा, ह्या ज्या साड्या आहेत ना ह्या आहेत दीपाली तिपायले म्हणून माझी मैत्रीण पण आहे आणि मॅडम पण आहे. तर याला भरपूर सारे स्टोन आहेत. हा ब्लाऊज जो आहे ना तो कसा तयार करावा, हे स्टोन जे आहे ते सुई लगेच तुटून जाते. पण मग आपल्याला आता हा ब्लाऊज अगदी तिने सांगितलेला आहे कळकळीने की तिला जायचं आहे उद्या सकाळी, प्लस मलाही जायचं आहे उद्या सकाळी आणि कसं काय होणार आहे मला समजत नाही. तर ही साडी जिमीचो साडी आहे आणि साडी खूप सुंदर आहे. 1250 I think price आहे या साडीवरती आणि स्काय ब्ल्यू कलर आहे या साडीचा. तर साडी आहे ना याच्यामध्ये कलर शेड थोडासा बदलतो आहे, पण साडी खूप सुंदर होती आणि नेसायलाही खूप सुंदर म्हणजे अशी सुळसुळीत होती. त्याच्यानंतर ही पण तिचीच साडी आहे. तर बघा, फ्रेश येलो कलर आहे आणि हिरवट ग्रे कलरची ह्याची बॉर्डर आणि ब्लाऊज पीस आलेला होता. तर साड्या कशा आहेत ते पण सांगायचं आहे. तिने 4 साड्या मला. आणि हा ब्लाऊज तर बघा अतिशय सुंदर ब्लाऊज आहे. ह्या ब्लाऊजची संपूर्ण कटिंग आणि संपूर्ण सांगण्याची पद्धत इतकी सोपी मी करून सांगितलेली आहे ना, तर तो व्हिडिओ जो आहे तो येणार आहे. मला आहे ना एडिटिंगला बिलकुल बिलकुल वेळ नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जे आहेत ते थोडेसे लेट लेट होत आहेत. पण थोडं मैत्रिणींनो सपोर्ट करायचा आहे चॅनलला, थोडंसं चॅनल मोनिटाईज व्हायला बाकी आहे. तर हे ब्लाऊज जे आहे ना हे मीच स्टिच केलेलं आहे 2 वर्षापूर्वी आणि हे आहे ना अगदी व्यवस्थित बसल्यामुळे ह्या विचारत किंवा मग नंबर घेऊन ह्या कुठून तरी बरोबर येतात. तर बघा अगदी व्यवस्थित, उंची कमी, बॉडीला कमी आणि शोल्डर पण अजिबात उतरला नाही पाहिजे अशा पद्धतीने ते ब्लाऊज. तर ही जी मिचो साडी आहे ना याची फ्रिलवाली बाही आपल्याला शिवायची आहे आणि हा जो आहे ना टिकलीवाला ब्लाऊज याची पफ बाही शिवायची आहे. तर आपण आहे ना याची कटिंग चॅनलवरती अपलोड करणार आहोत आता, कुठलाही वेळ न वाया घालवता. आणि लगेचच्या लगेच मला तयारी करायची आहे का माझं पर्सनल तर माझ्याकडून काहीच झालेलं नाही, मला बँकेत पण जायचं आहे. काही न करता फक्त प्लकर तरी करून येऊ म्हटलं. पार्लरला गेलेली पण लाईटच नव्हती तिथे, तर मोबाईलच्या टॉर्चमध्ये माझ्या मैत्रिणीने ॲब्रोज करून दिलेले होत्या माझ्या, पण तिथं काय मी शूट घेतलेलं नव्हतं. तर व्हिडिओ जे आहेत ते कसे येतात ते पण सांगायचं आहे. बँकेमध्ये अर्धा ते पाऊण तास गेला माझा, कारण काय आहे ना ऑनलाईन पे होत नाही कधी कधी बँकेमध्ये, त्यांना कॅशच हवी असते पतसंस्था जर का असली तर. तर अशा पद्धतीने माझा आजचा पुरा दिवस म्हणजे इतकं बिझी शेड्यूल होतं की मला केस विंचरायलासुद्धा मी असंच वरती वरती विंचरून गेलेली होते मैत्रिणींनो. तर व्हिडिओ जर का आवडत असतील आणि उद्याचा व्हिडिओ जो आहे तो अगदी खास होणार आहे, खूप आनंदाचा क्षण आहे उद्याचा, तेव्हा अजिबात व्हिडिओ मिस करायचा नाही आहे. आमच्या जावयाचं आणि मुलीच्या हॉस्पिटलचं उद्घाटन जे आहे ते खूप सारे मान्यवर येणार आहेत, तेव्हा तुम्हीही हजेरी लावायची आहे यूट्यूबच्या माध्यमामधून आणि माझ्या मुलीला भरभरून आशीर्वाद द्यायचे आहे. जसे पाठीमागं दिले तसे आत्ताही द्यायचे आहे. जसं सरपंच पदासाठी अजिबात वाटत नव्हतं की तिला एवढे भरघोस मतं पडतील आणि ती निवडून येईल, तसंच आजही तुम्ही तिला भरभरून आशीर्वाद द्या आणि आपल्या चॅनललासुद्धा सपोर्ट करायचा आहे. आता थोड्याच वेळात आहे ना मी आवरते पटपट आणि बँकेत जायचं आहे. तर थोडंसं बँकेची झलकसुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. आत गेल्यानंतर आहे ना बँक बंद व्हायचा वेळ आणि माझा जायचा वेळ म्हणजे त्यांचा लंच टाईम झालेला होता. तर मी आलेली आहे बँकेत, तुम्ही बघू शकता. तर त्या मॅडम ज्या आहेत ना त्या माझी वस्तू आणायला गेलेल्या आहेत आणि मी काय वस्तू आणली होती तर ती तुम्हाला मी दाखवेल एखाद्या व्हिडिओमध्ये.
तर बघा, इथे सगळेजण लंचला गेलेत आणि मॅडम फक्त माझ्यासाठी एकट्या कामाला लावलेल्या होत्या मी. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.